Welcome to India cleanest city Indore. मंडळी काय बोलता?
राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आज या नवीन दिवशी नवीन ब्लॉग मध्ये. तर काल आपण इंदोरमध्ये येऊन पोहोचलो होतो आणि आजचा दिवस पण इंदोरचाच आहे.
का
चालेल,
काल आपण
तर मंडळी, आज दुपारी आपण इंदोरला येऊन पोहोचलो होतो, आराम वगैरे केला. रूम बघा आपली, हा हा कशी
या हा हा या हा हा हा.
या या या.
बजेटमध्ये अशी सुंदर अशी रूम मिळाली.
आज
आता
समाचार इथे
ना.
मग मंडळी, दुपारी 12 वाजता आम्ही निघालो होतो उज्जैनवरनं आणि जवळजवळ 1 ते 1.5 ते 2 तासाचा प्रवास आम्ही केला.
उज्जैनवरनं.
एक नाही, दोन नाही, 4 तासाची रेस्ट घेतली आता आणि इव्हिनिंगच्या टायमिंगला निघालो आता इंदोर फिरायला. इंदोर फिरायला म्हणजे असं एक्सप्लोर करायचं आणि इथलं ऑथेंटिक फूड वगैरे असं म्हणजे एक फील झालं.
इंदोर एक्सप्लोर करायचं आपल्याला. चला
जनरली आम्ही बाकी दुसरीकडे फिरलो आणि तिकडे असं थोडं ग्रामीण टच किंवा तेवढंच होतं. इंदोर ही प्रॉपर सिटी आहे, म्हणजे असं वाटतंय थोडा स्टँडर्ड तसं आहे आणि राहतो पण, रूम पण आम्हाला चांगली मिळाली.
तेवढं चांगलं जरा आयुष्यात सगळ्यांनी आणि असं स्टँडर्ड मेंटेन करा. शेवटी शब्द सगळं करून टाकतो.
आणि मंडळी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपण देवदेवांच्या पाया पडत चाललो होतो सगळीकडं, देवांच्या पाया पडत. काही नाही आपलं आयुष्यात म्हणजे जेवणामध्ये दुसरं काय आपलं आलं नाही. आपल्याला जेवणात
जेवण काय काय नक्की म्हणतो काय
<laughs> सांगायचंय ना कमेंट मध्ये नक्की कमेंट
काय सांगायचं काय तुला? हा लगेच ते पुढच्या ब्लॉग मध्ये आपण जाणार तिकडे.
करा. म्हणजे नेक्स्ट टाइम इन the trip मध्ये आपण तिथे जाऊ शकतोय ना.
नेक्स्ट टाइम जाऊ शकतो.
तुम्ही जेव्हा आले इंदोरला तेव्हा तुम्ही कुठे गेले होते ते नक्की कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आम्हाला समजणार अरे यार.
येस
नाही नाही, आता आम्ही जाऊ ना तिथे, तुम्ही जावा परत कमेंट सांगा की आवडलं की नाही.
येस.
ठीक आहे, ते तीन वेगवेगळे व्ह्यू त्यांनी काय करा बिचाऱ्यांनी.
मी तर व्ह्यू नाही दिलाय.
मंडळी, आपण आता इंदोर सिटीमध्ये घुसतोय बघा. आणि जी म्हणतो ना आपण क्लीन सिटी, तर त्याच्या रिलेटेड आपण जर थोडं ऑब्झर्व केलं बघा, कुठे आपल्याला ना प्लास्टिक तर दिसत नाही असं बघा, साफ साफ दिसते एकदम.
आणि दुसरी गोष्ट, इकडचे लोक इंटेरियर मध्ये लय पैसा खर्च करतात. जिथं जाते एकदम तगडे इंटेरियर वगैरे.
हां हां, त्याच्यामुळे तुम्ही पण तुमच्या आयुष्यात तगडं इंडियन बनवा.
त्याला
योगेशचा जो ट्रेडमार्क आहे, काही करा तुम्ही, मस्त आहे, व्यवस्थित आहे, बेस्ट करा.
बेस्ट करा,
त्याला राहुलने एकदम असा नाही का एकदम
मॉडिफाय केलं
एक दोन वाक्य बोलायचे का रे, एक दोन वाक्य करायचे, एक दोन वाक्य बोलायचं झालं, ओके करून टाका बेस्ट.
कडक पॉइंट दिला.
बेस्ट. हे बघा खरंच बेस्ट सफाई इथं बेस्टच, इथं सफाईच्या मामल्यात बेस्ट आहे भाई इंदोर.
50 रुपये द्या ना कोणतरी, सगळे मागं पळून गेले भाऊ.
झालं ना, चलो बाय बाय.
योग्य निर्णय घेण्यात आलेला आहे गाडीनं आणण्याचा. आता आपण आपला पायी पायी सफर करूया इंदोर.
मंडळी, समोर जो दिसतोय तेच इंदोरचं अट्रॅक्शन, हा जो आहे होळकरांचा वाडा आहे.
तर हे टॉपचं टुरिस्ट प्लेस आहे एक, जी राजवाडा खूप सुंदर आहे हा. आपण आता बघत नाही, पण रात्रीचा जो नजारा आहे लाईट्समध्ये तो भारी आहे, खूप सुंदर आहे.
आपण उद्या येणार इथं ॲक्च्युअलमध्ये थोडं व्हिजिट करायला, कारण तेवढं सुंदर दिसतंय ते.
बघू कसं काय.
मराठी मातीचा तिथं टच दिसतोय.
मंडळी आपण आहे ना आता सराफ बाजाराच्या दिशेने चाललोय आणि तिथं जाऊन आहे ना, तिथं फेमस आहे ते रात्री नाईट फूडसाठी. आणि बाजार पण असं कंटिन्यू तुम्हाला A to Z सगळं मिळतं तिथं. तर आपण तिथं जाऊन बघायचं काय आपलं घेण्यासारखं आहे का, मेन खायचं आहे आपल्याला. बघा खायला काय काय वेगळं आयटम.
मंडळी, पुन्हा एकदा जामून शॉट्स
तर मंडळी आम्ही आता सगळी काही पोटाची पूजा करून म्हणजे धमाल करून शेवटी आता रूमवर येऊन पोहोचलोय.
इंदोरचं पूर्ण स्ट्रीट फूड आज एन्जॉय केलं.
Yes yes,
Night market, night food market, Saraf Bazaar.
नाही काय सांगू तुम्हाला, एवढी मजा आहे ना, एवढे भारी भारी आयटम. व्हेजवाल्यांची तर त्याला काय म्हणतात, 2 मिनिटं बोरांनो जरा दम जरा ना. व्हेजवाल्यांची तर मजाच मजा आहे भाई. व्हेजमध्ये एवढे आयटम इथं ट्राय करायला मिळणार आहे जे तुम्हाला आहे ना, मी तरी कुठं अजून पाहिलेले नाही व्हेजमध्ये एवढे सारे आयटम. तर मजा आहे भाई.
नक्की ट्राय. मंडळी, आपली सवारी आली. आजचा जो आपण फिरणार आहे जे काही स्पॉट्स इथं इंदोरमध्ये, त्यासाठी आपण एक बुक केलेली आहे छोटी EV bike, EV rickshaw.
आणि इंदोरमध्ये फिरण्याची मजा आहे ना, EV रिक्षा आहे, त्याच्यामध्ये साफ लोक मस्त तुळजाभवानी कृपा आहे.
आपली गाडी आली का? हा मार्गडी
चला
भाऊ आपले भाऊ जेव्हा हे आज आपल्याला फिरवणार आहे.
चला बसा, सगळं गाईड करणार आहे दादा आपल्याला.
विशाल पाटील.
पहिला स्पॉट आपण कोणता घेणार आहे पोरांनो?
वैष्णो माता मंदिर.
वैष्णव माता मंदिरावरती आपण आता आपला हा आजचा पहिला स्पॉट असणार आहे.
जे जम्मू काश्मीरमध्ये जे वैष्णो मातेचं मंदिर आहे, त्याची प्रतिकृती इथे बनवलेली आहे आणि आपण सर्वात पहिले देवाचं दर्शन घेऊन आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहे मंडळी. तर तुम्ही रेडी राहता.
इंदौर इंदौर आप
इंदौर से है क्या? महाराष्ट्र से आए नाशिक.
गोवा नंबर 1 है यहाँ का।
ओ हाँ, अच्छा.
और भी बहुत सारी चीज़ें है, सराफा है, 56 दुकान है, 57 चौपाटी भी है।
अगर बाजार जाके सर आप बाजार जाके आए. 56
रंजित देखने को सबसे बड़ा रंजित हनुमान मंदिर है, बड़ा गणपति मंदिर है, खजराना गणेश मंदिर,
रंजीत हनुमान ना.
यहाँ पे क्या ट्राय कर,
अभी क्या ट्राई खाने के लिए क्या ट्राई करेंगे?
दाल पकवान बहुत फेमस है यहाँ का।
दाल पकवान ना, वही ट्राई कर.
थोडा स्वीट आहे हा. ओके, स्पायसी नाही आपल्या पोह्यानं एवढा.
इकडे गोडच खातात लोक इकडे, जसं नॉर्थला जाऊ ना तसं गोड.
हे बघा काय काय याच्यात जवळपास. ही आपली नवरात्रातली पापडी दिसली, कांदा, त्याच्यानंतर चाट मसाला आहे, आपली डाळ सगळ्यात महत्वाची, टोमॅटो, त्याच्यानंतर अजून लोणचं त्याच्यावरती मारलेलं आहे त्यांनी.
आणि तडकेला मिरची पण आहे मस्त आहे.
भाऊला बोलायला टाइम नाही.
भाऊचा विषय वेगळा आहे, खायला सुरुवात झाल्यानंतर ते काही पाहत नाही इकडे तिकडं.
ते पहिले म्हणतात नाही नाही एवढं नाही राहायचं, बदल. नंतर मग ते म्हणते अरे हे खायचं ते ट्राय करायचं, नंतर गाडी नंतर चालू होती थोडी लेट.
थांबा अजून थोडं खायला.
मस्त आहे.
तर मित्रांनो, आपण आता वैष्णोदेवी माता मंदिर इथं आलेलो आहे आपण. आणि याची हिस्ट्री अशी आहे, म्हणजे छोटी शॉर्ट हिस्ट्री काही 8 वर्षापूर्वीची, की जो मागे आता बंगला दिसतोय आपल्याला, मनबीर सिंग ग्रोवर यांचं नाव आहे. तर त्यांच्या स्वप्नात देवी आली होती आणि त्याच्यानंतर मग त्यांनी कोणाला रिकमेंड ब्राह्मणांना विचारलं असेल तर ते म्हटलं की इथं मंदिर बांधा तुम्ही. तर हे मंदिर इथं समोर तुम्ही बघा, आता व्ह्यू बघू शकता मंदिराचा. तर हे 8 वर्षापूर्वीच बांधले मंदिर. एक 6-1 महिने काम चालू होतं त्याचं. कोलकाताचे कारागीर होते, त्यांनी बांधलंय. सो थोडं युनिक दिसतंय, बघू आपण.
चला मंडळी, आलेलं आहे हनुमान जयंती.
रणजित हनुमान मंदिर, श्री रणजित हनुमान मंदिर, रणजित चौक आम्ही नाव देऊन टाकलं इथं, कारण सगळीकडे रणजितच नाव होतं सगळ्या दुकानांच्या वरती. कारण रणजित विचार कर ना, देवाचा राजा जो आहे ना, तो देवाच्या पाया पडून जायचं म्हणजे हरायचंच नाही. देवा पाया पडली त्याला थोडं मोठे आस्था तयार होईल ना लोकांचं.
मग
आणि मंडळी, बाईंची साथ इथपर्यंतच होती. बाईंनी आपल्याला पूर्ण इंदोर फिरवल्या, म्हणजे पूर्ण इंदोरमधल्या महत्त्वाच्या ज्या ज्या डेस्टिनेशन्स होत्या, जसं की वैष्णोदेवी मंदिर झालं, अन्नपूर्णा माता मंदिर झालं, लालबाग पॅलेस झाला, त्याच्यानंतर हा रणजित मंदिर झालं हनुमानाचं, आणि लास्टला आता आपण कुठं होतो, काच मंदिरला.
रणजित. काच मंदिर शीश.
तर लास्टला आपल्या राजवाड्यापाशी भाऊनी सोडलंय. भाऊनी पूर्ण फिरवलंय. त्यांचे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. भाऊ कोणी आलं नंबर फोन वगैरे गेला, कमी भावामध्ये त्यांना फिरवायचं बरं का इंदोर, तर डिस्काउंट देईल भाऊ तुम्हाला पूर्ण फिरवण्यासाठी.
हा, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे मग, चला.